समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपल्या घरावर येणाऱ्या संकटावर मात करून जगासमोर उभा राहून येणारा प्रत्येक संकट स्वतःच्या खांद्यावर घेतो तोच बाप हा कुटुंबाची ढाल असतो. जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना सांभाळा. डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेले आई वडील पुन्हा कधीच दिसणार नाहीत. एक वेळ पंढरपूरला जाऊ नका, पण आई वडिलांची सेवा करा. आई ही आईच असते आणि बाप हा बापच असतो. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. तेव्हा आई वडिलांना सांभाळा, असं मत युवा समाज प्रबोधनकार कीर्तनकार हरिभक्त पारायण नेहाताई अर्जुन महाराज साळेकर यांनी व्यक्त केलंय. नागाचे कुमठे तालुका खटाव येथील कैलासवासी पंजाबराव चांगदेव पाटील यांच्या गतस्मृतींना उजाळा देण्यासाठी पाचव्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, माजी पंचायत समिती सदस्य धर्माजी मांडवे, वडूज बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, माजी संचालक भिकू कंटे, महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी फडतरे, सरपंच लता गलंडे, माजी सरपंच रामचंद्र मांडवे, निवृत्त पोलीस अधिकारी रघुनाथ गुरव, शिवाजी शेठ मांडवे, पद्माबाई पाटील, सुवासिनी पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संदीप मांडवे यांनी या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं कैलासवासी पंजाबराव पाटील यांच्या कार्याला उजाळा दिला. कीर्तन सेवेस हरिभक्त पारायण ओंकार महाराज, सुभाष महाराज, नितीन महाराज, अर्जुन महाराज, साईराज महाराज यांनी गायनाची साथ केली. विणेकरी हनुमंत महाराज, मृदुंगमणी अर्जुन महाराज साळेकर यांची साथ लाभली. तर वडूज येथील विठ्ठल रुक्माई वारकरी संस्थेच्या विद्यार्थ्यांची आणि दत्तकृपा भजनी मंडळ कुमठे यांची भजन सेवा लाभली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ओंकार महाराज यांनी केले. आभार संतोष मांडवे यांनी मानले. कार्यक्रमात ज्येष्ठ कार्यकर्ते दिनकर मांडवे, दत्तात्रय मांडवे, वामन मांडवे, सदाशिव मांडवे, गोरख मांडवे, प्रसाद मांडवे, वैभव फडतरे, सुरेश मांडवे, दत्ता मांडवे, जालिंदर मांडवे, पैलवान संतोष मांडवे, अशोक नलावडे आणि सर्व मांडवे पाटील परिवार, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
त्यांच्या चरणांवरती नतमस्तक होता यावं. नाही आपल्याला पंढरपूर पर्यंत जाता आलं हरकत नाही, आपल्या जवळपासच्या मंदिरापर्यंतची वारी करा. नाही आपल्याला जवळपासच्या मंदिरापर्यंतची वारी करता आली, तीर्थक्षेत्राची वारी करता आली हरकत नाही, आपल्या गावातल्या देवाची किंबहुना गावामध्ये जे मंदिर आहे तिथपर्यंतची वारी करा. नाही आपल्याला ग्रामदैवतेपर्यंतची वारी करता आली हरकत नाही, आपल्या घरामध्ये देव्हारा असतो, आपल्या घरामध्ये देव असतात, तिथपर्यंत तुम्ही दर्शन घ्या. नाही आपल्या घरातल्याही देवाचं किंबहुना घरातल्या देवतेचं दर्शन घेता आलं हरकत नाही, किमान आई बापाच्या चरणांना स्पर्श करा. पंढरपूरच्या वारीचं पुण्य त्या ठिकाणी. पुंडलिके काय केले परब्रह्म. पाचवं पुण्य स्मरण आहे. आजी कलियुगात जगतोय आपण, साधा विचार करा, या काळामध्ये आईबाप वारले तर अंत्यसंस्काराला सुद्धा पोरांना वेळ विधी करणं फार लांबची गोष्ट. आई बाप वारले ना, पोरं फोनवरती सांगून जातात, तुम्ही उरकून घ्या, जमलं तर दशक्रियेला. ऐकताय ना महिला मंडळ, आपापसात बोलू नका. जमलं तर दशक्रियेला येतो, तुम्ही अंत्यसंस्कार उरकून घ्या. ज्या आईबापानं हाडाची काडीन रक्ताचं पाणी केलं, काय अपेक्षा राहते हो आईबापाची? बापाला असं नाही वाटत मोठ्या हेलिकॉप्टर मधून विमानातून माझ्या लेकरानं मला फिरवावं. नाही नाही, अरे मला जगात फिरवावं, जग फिरवावं असं नाही वाटत. अरे मला झोपाळ्यावरती बसून झोका द्यावा असं नाही वाटत. अरे माझ्यासाठी पंचपक्वान्न तयार करून मला भोजन द्यावं असं नाही वाटत. फक्त मरते क्षणाला माझा दादा, माझी लेकरं माझ्या सोबत असावी एवढी आईबापाची इच्छा राहते. काय म्हाताऱ्या माणसांचं चुकतो, पण ज्या क्षणात त्यांना आधार द्यायचा आहे त्या क्षणात त्यांच्या जीवनात अंधार निर्माण करणारी मुलं या काळात आहेत. मी म्हणेल पाटील कुटुंब फार भाग्यवान आहे. आईबापाची सेवा घडते हे काही सोपं आहे का? या काळामध्ये आईबापाची सेवा घडते हे सोपी गोष्ट नाहीये. पाटील कुटुंबाचं काहीतरी चांगलं संचित असलं पाहिजे. आपुली हिताच वासे जागता धन्य माता पिता तयाची या, ही फार मोठी पुण्याई आहे. वडिलांचे आजही संस्कार, पाचवं पुण्य स्मरण आहे. आज एवढा जनसमुदाय उपस्थित आहे. शरीर मेलं पण आजही विचारांचे संस्काराची ताकद जिवंत आहे, एवढं ध्यानात ठेवा. माणूस जिवंत कशावरून राहतो? पदपैशानं. माणसाची खरी श्रीमंती काय? घर, बंगला, गाडी. अहो तुम्ही किती मोठ्या घरात राहता, किती मोठ्या गाडीत फिरता, किती धनसंपत्ती तुमच्या बँकेत अकाउंट आहे, याच्यावरती तुमची श्रीमंती नाही ठरत. आपण आयुष्यामध्ये जीवन जगत असताना किती मोलाची माणसं जोडली आणि आपण गेल्यानंतर समाजामध्ये निश्चितच आपल्या दुःखामध्ये किती माणसं सहभागी झाली याच्यावरून माणसाची खरी श्रीमंती कळते, एवढं ध्यानात.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
5 वर्ष झाली असली तरी दुःख फार मोठे. कारण मी सुरुवातीला सांगितलं, जगामध्ये बापासारखं प्रेम आणि बापासारखे कष्ट आपल्यासाठी दुसरं कोणी करू शकत नाही. इकडे लक्ष द्या महिला मंडळ, ते आईचे कष्ट एवढे, ही जुन्या काळातली माणसं आहेत, जुनी जाणती माणसं आहेत. आज साधनं आल्यामुळे कदाचित आजच्या तरुण पिढीला जीवन जगायला फार सोपं आहे. एका बटनावरती कामं होतात आज. पण ज्या काळामध्ये कष्टाशिवाय पर्याय नव्हता, हाडाची काणी रक्ताचं पाणी केलंय बापानं कुटुंब घडवण्यासाठी. इथे प्रत्येक उपस्थित त्या काळातील प्रत्येक माणसानं तेवढे कष्ट केलेले. आणि आज जर तुम्ही तुमचे कष्ट लेकरांना सांगायला गेला पटत नाही, पटतात का? ऐकून घेण्याची सुद्धा पोरांची मानसिकता नसते.
एखाद्या गोष्टीचा जर उतमाज होऊ लागला आणि आपण जर समजावायला गेलो, ए दादा अरे असं करू नको, अरे आम्हाला पाहायला मिळत नव्हतं, आज तुमच्याकडे भरपूर आहे, अरे आम्हाला पायाला चप्पल नव्हती, आज चार चार चपलांचे जोड आहेत, अरे आम्हाला पोटाला पोटभर भाकर नव्हती, आज तुम्ही पंचपक्वान्नाचं खाताय, अरे आम्हाला राहायला साधं नीट घर नव्हतं, आज चांगल्या पद्धतीनं घराची सुविधा आहे. आपण तुम्ही तुमचे कष्ट सांगायला गेलात, ऐकून सुद्धा घेत नाही, ते एकच शब्द सांगतात, तुम्ही गप्प बसा. अपशब्द उच्चारले याच्यासारखं दुःख म्हातारे आईबापाला दुसरं कोणतं नाही. तुम्ही आईबापाला अर्धी भाकर कमी द्या, त्यांना वाईट नाही वाटत, समजून घेतील ते. आई बापाच्या ताटात अर्धी भाकर कमी द्या, त्यांना वाईट नाही वाटणार. पण जगासमोर जर त्यांचा अपमान केला, जगातलं सगळ्यात मोठं दुःख ते आई बापाला वाटतं. कारण ज्या वयात आपल्याला चालता येत नव्हतं त्या बापानं खांद्यावरती बसून जग फिरवलंय आपलं. बोटाला धरून चालायला शिकवावं, हात खाता येत नव्हतं स्वतःच्या हातानं. आईनं स्वतःचं पोट भरण्याआधी लेकराचं पोट भरावं. जगानं अपशब्द बोलले तर बाप ढाल म्हणून पुढे उभा राहायचा, अरे मला काय बोलायचंय ते बोला, माझ्या लेकराला एक शब्द कोणी बोलायचा नाही. जगाचा मान अपमान सगळं स्वतःवरती, सुख दुःख येणार जे काही स्वतःच्या अंगावरती झेलत जातो बाप आहे तो. बाप हा कुटुंबाची ढाल असतो, ढाल. येणार प्रत्येक संकट तो स्वतःच्या खांद्यावरती घेतो, कुटुंबाला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतो. हजार चुका लेकरांच्या उद्या काही वाटत नाही, एक चूक बापाकडून झाली अख्खं जग बोलून दाखवत. पण बाबा आयुष्य त्यांना कुटुंबासाठी किती खस्ता खाल्ल्यात याचा विचार नाही करत समाज. परिस्थिती आज सुधारलेली आहे बाबा, पण आजही त्या परिस्थितीची जाणीव करून दिली तर डोळे भरून येते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, नागाचे कुमठे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.